नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे सहा वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्याला खास करून आता सायंकाळच्या वेळी आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांसह वादळी पाऊस पाहायला मिळत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आज रात्री कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, सोबतच उद्या दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्र हो, सहा वाजून पंधरा मिनिटाची जी काही लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे ती आता आपण पाहत आहोत आणि त्यानुसार आपल्याला असं लक्षात येत आहे की पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आज रात्रीचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला आज रात्री बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून यामध्ये आपल्याला परळी आहे, अहमदपूर आहे, सोबतच उदगीर, केज, पेठ, बार्शी, लातूर आहे, तुळजापूर, सोलापूर या भागामध्ये बहुतांश ठिकाणी आज रात्री आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर माजलगाव आहे, सेलू, पैठण, बीड, जामखेड, अहमदनगर या परिसरातसुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला अहमदनगर आहे, जुन्नर आहे, खेड आहे, खोपोली, त्यानंतर पुणे, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा आहे या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत असून या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची आज रात्री शक्यता आहे. त्यानंतर सातारा, वडूज, कराड, विटा आहे, सोबतच कोडोली, सांगली आहे, जत आहे, पंढरपूर आहे या भागातसुद्धा पावसाला सुरुवात झालेली असून आज मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पंढरपूर आहे, सोलापूर, तुळजापूर आहे, करमाळा, इंदापूर या भागातसुद्धा काही ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला इकडे सावंतवाडी आहे, राजापूर आहे, रत्नागिरी आहे या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळत असून आज रात्री या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिपळूण आहे, सातारा आहे, गोरेगाव, पुणे, खोपोली, खेड आहे, मुंबई, कल्याण डोंबिवली, जुन्नर आहे, वाडा, पालघर, इगतपुरी आहे, सोबतच डहाणू आहे या परिसरामध्ये सुद्धा आज मध्यरात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला छत्रपती संभाजीनगर आहे, सोबतच वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना आहे, लोणार, सेलू, माजलगाव या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला सेलू आहे, माजलगाव आहे, परळी, अहमदपूर, सोबतच देगलूर आहे, उदगीर आहे, नांदेड, उमरखेड, हिंगोली या परिसरातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर पुसद आहे, हिंगोली, वाशिम, उमरखेड या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर अहेरी, भामरागड आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा दक्षिणेकडील भाग आहे या भागातसुद्धा काही ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.
उद्या दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला आपल्याला आपल्या राज्यातील सांगली, सातारा, कोल्हापूर आहे, सोबतच सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर इकडे लातूर आहे, बीड आहे, परभणी साईडचा काही भाग आहे, सोबतच धाराशिव आहे. या जिल्ह्यामध्ये उद्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.